शेतकरी बंधूंनो, मी Aman Mohanawale, महाराष्ट्रातील एक सामान्य शेतकरी. आज मी आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या सरकारमधील आदरणीय नेत्यांना, ज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब, तसेच राज्याचे कृषी मंत्री श्री कोकाटे साहेब यांना नम्र विनंती करतो की खरीप हंगाम 2025 साठी MahaDBT पोर्टलवर बियाणे अनुदान योजना सुरू झाली होती आणि आम्हा शेतकऱ्यांना आशा होती की यंदा आम्हाला दर्जेदार बियाणे मिळेल. पण साहेब, ही योजना आमच्यासाठी स्वप्नवतच राहिली आहे. पोर्टलवर अर्ज करताना सतत तांत्रिक अडचणी आल्या. पैसे भरले पण अर्ज काही सबमिट झाले नाहीत. अर्ज कसा करायचा हे समजलं नाही आणि आता 29 मेची मुदत सुद्धा संपली आहे. तुम्हीच सांगा साहेब, कोट्यवधी शेतकऱ्यांनी 3 दिवसात अर्ज दाखल करायचाच कसा? आम्ही आता अनुदानित बियाणांपासून वंचित राहिलो आहोत. साहेब, आम्ही शेतकरी आहोत, या देशाचे अन्नदाता आहोत. आम्ही रात्रंदिवस मेहनत करतो, पण या अडचणींमुळे आमचा जीव घाबरतो. आमच्या मुलांचं भविष्य, आमचं कुटुंब सगळं शेतीवर अवलंबून आहे. जर आम्हाला वेळेवर बियाणे मिळाले नाहीत तर आमचा हंगाम वाया जाईल, आमची उपजीविका धोक्यात येईल. म्हणूनच मी आपणास नम्रपणे विनंती करतो, कृपया MahaDBT पोर्टलवरील अर्जाची मुदत वाढवा, पोर्टलवरील तांत्रिक अडचणी दूर करा आणि आम्ही भरलेले पैसे परत करा. आम्हाला फक्त एक संधी हवी आहे, जेणेकरून आम्ही आमच्या शेतात बियाणे पेरू शकू आणि आमच्या कुटुंबाला सुखी ठेवू शकू. आपण आमचे आधार आहात साहेब. आम्हाला विश्वास आहे की आपण आमच्या व्यथा ऐकाल आणि आम्हाला न्याय द्याल. धन्यवाद.